मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. मी संतोष शिंदे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गद्दारांविरुद्ध प्रामाणिक असा संघर्ष उभ्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. परंतु लोकांच्या मनात काय आहे, लोकांना काय पाहिजे, लोक कुणाला निवडून देणार याबाबत कुणीही चर्चा करायला तयार नाही. लोकांच्या मनामध्ये आरक्षणाचा प्रश्न आहे, लोकांच्या मनामध्ये बेरोजगारीचा प्रश्न आहे, लोकांच्या मनामध्ये महिला सुरक्षेचा प्रश्न आहे, लोकांच्या महिना मनामध्ये विकासाच्या गोष्टी त्या ठिकाणी सतत मनामध्ये येतात. आणि राज्यकर्त्यांच्या मनामध्ये मात्र जर आमदार कमी पडले तर कुठला पक्ष फोडायचा, नेत्यांच्या मनामध्ये सुरू आहे. जर सरकार स्थापन करायचं असेल आणि मग सत्ताधारी किंवा विरोधक हे जर पक्षांचे आमदार जर नसतील मदत करत तर कुठला अपक्ष कशा पद्धतीने विकत घ्यायचा याचं सुद्धा त्यांच्या मनामध्ये सेटिंग सुरू आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला काय वाटतं, सध्या प्रामाणिक विरुद्ध गद्दार अशीच लढाई सुरू आहे. कारण या महाराष्ट्राचे दोन पक्ष फोडणारे सुद्धा नेते महाराष्ट्रातलेच आहेत, सत्तेमधले आहेत. आणि महाराष्ट्रात दोन पक्ष फुटल्यानंतर सुद्धा एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडणारे नेते सुद्धा याच महाराष्ट्रामध्ये आहेत. जे पक्ष फोडण्यासाठी काही कार्यकर्ते पुढाकार घेत होते किंवा गद्दारी महाराष्ट्रासोबत झाल्यानंतर जे सत्कार करत होते, सरकार स्थापन केल्यानंतर मंत्रीपद मिळाल्यानंतर त्या त्या म्हणजे गद्दार शैलीमध्ये बंडखोरी करणाऱ्या लोकांचा, पण तीच सत्कार करणारी माणसं ज्यावेळेस तिकीट मिळालं नाही म्हणून गटात विभागली गेली आणि इकडून तिकडं परत उड्या मारल्या आणि बंडखोरी केली. माझा प्रश्न तिथं आहे की जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते स्वतःच्या स्वार्थासाठी इकडं तिकडं उड्या मारतात किंवा इमान राखत नाही, बेमानी करतात, अशा गद्दारांना खरं तर कुणीच संधी दिली नाही पाहिजे. कधी कधी नेत्यांचं काय चुकतं, एखाद्या फडतूस माणसाला सुद्धा इतकं प्रचंड महत्त्व दिलं जातं, फडतूस माणसाला जास्त महत्त्व दिल्यामुळं तो नंतर मानगुटीवर बसतो आणि मग कानात लघुशंका करण्यापर्यंत त्याची हिंमत जाते आणि मग तिथं प्रॉब्लेम तयार होतो. तोपर्यंत बरंच पाणी वाहून गेलेलं असतं आणि त्याला सुद्धा समाज मान्यता मिळालेली असते.
आणि सध्याच्या निवडणुकाच्या काळामध्ये दोन रुपये इकडून तिकडून गोळा करायचे, काहीतरी शक्ती प्रदर्शन केल्यासारखं दाखवायचं आणि समोरच्या प एखाद्या नेत्याकडून किंवा कुणाकडून तरी आपल्याला फोन येतोय का, काही खोके येत आहेत का, पाकिट येतंय का याची वाट बघायची आणि मग स्वतःचं इमान विकून लगेच फॉर्म काढून घ्यायचा किंवा पाठिंबा द्यायचा. असे म्हणजे काही प्रकार महाराष्ट्रामध्ये घडले आणि त्याच्यामध्येच गद्दारांचा त्या ठिकाणी जन्म झाला. माझं प्रामाणिक मत आहे की गद्दार सामाजिक आहेत, गद्दार वैचारिक आहेत, गद्दार राजकीय आहेत आणि गद्दारी करणारे आर्थिक सुद्धा आहेत. इथून पुढचे पाच दिवस कुठल्याही गद्दाराला तुमच्या दारासमोर, तुमच्या समोर, तुमच्या सावलीच्या शेजारी सुद्धा गद्दारांना उभं करू नका. कारण हे जे गद्दार आहेत ते कुणाचेच नाहीत. हे गद्दार समाजाला विकणारे आहेत, स्वतःचं इमान विकणारे आहेत, स्वतःच्या भावना निष्ठा विकणारे आहेत. अशा गद्दारांपासून सावध राहिलं बरं. आता गद्दारांबद्दल मी चर्चा करत असताना बंडखोरी तर त्यांच्या रक्तातच असते. त्यांनी कितीही स्वतःचं टिमकं वाजवलं किंवा दाखवलं तरी ते ज्या विचारांशी गद्दारी करतात, खरं तर असले विचारांशी गद्दारी करणारे नतद्रष्ट खरं तर बिगर अन्या पाण्या वाचून किंवा ह्या प्रसिद्धीपासून हपापलेले हे विचारधारेशीच काय, विचारधारा ज्यांनी बाळकडू दिलं त्यांच्यावर सुद्धा बोलायला कमी करणार नाहीत. इतके नतद्रष्ट लोक हे अशाच पद्धतीनं वागतात. म्हणून मी म्हटलं की गद्दारांना सावलीला सुद्धा उभं करू नका, कारण अशी माणसं खड्यासारखी बाजूला काढून ठेवणं म्हणजे महाराष्ट्राचं शुद्धीकरण करण्याचा हा सगळा प्रकार आहे. मित्रांनो, मी इतकं कडवट का बोललोय, इतकं तुम्हाला वाटेल असं महत्वाचं का बोललो, त्याची दोन कारणं आहेत आणि या मुद्द्यावर मला चर्चा करायची आहे. सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही जेवढं सबस्क्राईब कराल तेवढं तुम्ही आम्ही कनेक्ट राहू, संवाद संपर्कात राहू आणि ठणकावून खरं बोलण्याचा प्रयत्न करू. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. महाराष्ट्रातले नेते कमी पडतात म्हणून इतर राज्यातले तो तो पक्ष त्यांच्या त्यांच्या सरकार किंवा त्या राज्याचे प्रमुख प्रचाराला बोलवत आहेत. भोलतापांना जनतेला बळी पाडतायत, वेगळी वेगळी आश्वासनं देत आहेत किंवा वेगळ्या वेगळ्या गोष्टी दाखवून फसवतायत. पैशावर विकले जाणारे सेलिब्रिटी वेगळ्या वेगळ्या पक्षांचा प्रचार करतायत.
नेते जाहीरनामा वचननामाच्या नावाखाली सगळ्यांना शुद्ध फसवतायत. मग तो सत्तेतला हऱ्या असो किंवा विरोधी पक्षातला नाऱ्या असो, हऱ्या नाऱ्या एका नाण्याच्याच दोन बाजू आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि यांच्याकडून समाजाला, महाराष्ट्राला धोका का आहे, तर तो धोका यासाठी आहे, ही लोक त्या विचारांशी प्रामाणिक राहत नाहीत. आता हे गद्दारीची जी काही चाल आहे ते आता प्रत्येकाला गद्दारीतूनच जावं असं वाटतं, कारण बऱ्याच लोकांचं दुखणं आहे. आणि खास करून जो प्रसिद्धीसाठी हपापलेला कार्यकर्ता असतो त्याचा तर किडा जास्त वळवळ करतो. तो काय म्हणतो, माझा मान सन्मान राखला जात नाही, मला डॉमिनेट केलं जातं, माझ्यावर विशेष जबाबदारी दिली जात नाही, मला फारशी नेतृत्व संधी दिली जात नाही. आणि सगळ्यात पाचवा मुद्दा म्हणजे माझ्याविषयी नेतृत्वाकडे काड्या केल्या जातात. बघा, सगळ्या सत्ताधाऱ्यांना हा शाप आहे, विरोधकांना हा शाप आहे, सामाजिक संघटनेना शाप आहे, साध्या बचत गटाला सुद्धा हे लागू पडतो. कारण जिथं चारपेक्षा जास्त लोक एकत्र येतात तिथं गद्दारी ठरलेलीच आहे आणि बंडखोरीचं पीक आलेलंच आहे. आणि या सगळ्या गोंधळामध्ये सामाजिक विचारधारा, वैचारिक विचारधारा ही लोप पावणारी किंवा विचारांशी गद्दारी करणारी हीच अशी एक टोळी किंवा माणसं आहेत ज्यांनी सामाजिक अभिसरणाकडे ही सगळी व्यवस्था सुरू केली. सामाजिक गद्दार असतील किंवा वैचारिक गद्दार असतील, हे पोट भरण्यासाठी आलेले असतात. बघा, कधी जो व्यक्ती दुसऱ्याला सन्मान देत नाही आणि दुसऱ्यावरच फक्त लक्ष ठेवून असतो तो असंतुष्ट असतो, त्याचं समाधान आयुष्यात कधीच होत नाही. तो दुसऱ्याच्या कापलेल्या करंगळीवर सुद्धा करत नाही. त्याचं कारणच असं आहे, तो कुणाचाच नसतो, तो शुद्ध स्वार्थासाठी आलेला असतो. आणि तो मी किती शहाणा आहे, भले त्याला कवडीची अक्कल नसू द्या, हे सांगण्याचा तो वारंवार प्रयत्न करत असतो. प्रॉब्लेम तिथं आहे. मग हे सामाजिक आणि वैचारिक जे गद्दार असतात ते दर खेपेला कुठंतरी उड्या मारण्याचा प्रयत्न करतात, कुठंतरी स्वतःला विकण्याचं काम करतात, कधी समाजाच्या नावावर, कधी संघटनेच्या नावावर, कधी नेत्याचा समर्थक म्हणून, किंवा कधी मी फार मोठा विद्वान बुद्धिमान आहे अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ते स्वतःला प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतात. पण त्यांची पत जशी सामाजिक चळवळीत सुद्धा नसते तशी समाज माध्यमांमध्ये सुद्धा नसते.
बरंच दुसऱ्याला सांगायला हवं लागतं की हा हा म्हणजे समजा माझ्याविषयी तुम्हाला चांगलं सांगायला लावणं म्हणजे माझी माझं प्रमोशन केल्यासारखं आहे. संतोष शिंदे बघा किती चांगला आहे, संतोष शिंदे किती अभ्यासू आहे, संतोष शिंदेची किती कार्यकर्ते आहेत, किती फॉलोअर आहेत, किती संतोष शिंदेला समाजात स्थान आहे आणि संतोष शिंदेच्या पाठीमागं उभा महाराष्ट्र, असं खोटं नाटं सांगून संतोष शिंदेला मोठा म्हणा, अशी सामाजिक परिस्थिती सध्या लोकांच्या ह्याच्यामध्ये झाली. आणि मग दोन चार पुरस्कार घ्यायचे, दोन चार मान सन्मान घ्यायचे. अरे हजारो कार्यकर्ते ज्यावेळेस रक्ताचं पाणी करतात त्यावेळेस तुम्हाला सन्मान मिळतो. तुम्ही आयते आलेले असतात, कार्यकर्ता म्हणून तुम्ही कधीच आयुष्यात कष्ट केलेलं नसतं आणि मग तुम्ही समाजाशी जी गद्दारी करताय, दिशाभूल करताय, तिथंच शुद्ध हे सगळं शोधण्यासारखं आहे. आणि मग याच गद्दारांमुळं राजकीय गद्दारी सुद्धा आपोआप पुढे येते. म्हणजे सामाजिक गद्दारी असेल किंवा वैचारिक गद्दारी, याच्यापेक्षा खरी गद्दारी राजकारणामध्ये सुद्धा आहे. हे राजकीय गद्दार कसे विकले जातात उभ्या महाराष्ट्राला माहितीये. महाराष्ट्रात पाच वर्षामध्ये काय घटना घडल्यात. माझा प्रामाणिक प्रश्न आहे की प्रत्येक व्यक्तीनं किंवा नागरिकांनी, मायबाप जनतेने सांगावं की पाच वर्षात तुम्हाला या महाराष्ट्राच्या राजकीय लोकांकडून, नेत्यांकडून म्हणू की राजकीय तथाकथित गिधाडांकडून म्हणू, जे महाराष्ट्राचे फक्त लचके तोडतात, हजारो कोटीचे मालक झालेत. म्हणजे ज्यांच्या पन्नास पिढ्या शंभर पिढ्या बसून खातील एवढी माया जमवली, ह्यांच्या संपत्तीचं एकदा खरं तर महाराष्ट्रासमोर आणल्याच पाहिजेत. हे फक्त जे रेकॉर्डवर असतील ते एक दोन कोटी दाखवतात, एक दोन हजार पाच हजार कोटी यांचे सहज ब्लॅक असतात, त्याच्या चार पट नातेवाईकांच्या नावावर असतात. अशी माणसं राजकीय दृष्ट्या सुद्धा आपल्या नेतृत्वाशी गद्दारी करतात आणि इकडून त्या कळपात तिकडून त्या कळपात आयाराम गयारामांचा बाजार झालाय, जिथं स्वाभिमान निष्ठा पायदळी तुडवली जाते, म्हणजे सरेंडर केली जात असं मला म्हणावं लागेल. या सुद्धा लोकांकडून सावध राहणं गरजेचं आहे. म्हणून माझी एवढीच विनंती आहे की शुद्ध विचारधारा जिवंत ठेवायची असेल आणि फळं जर रसाळ खायची असतील तर अशा गद्दारांपासून सावध राहिलं पाहिजे, ज्यांच्याकडून समाजाला, तुम्हाला किंवा या व्यवस्थेला आणि विचारांना प्रचंड मोठी भीती असते. कारण हे चांगलं कधीच आयुष्यात करू शकत नाहीत, पण हे चांगलं सहन सुद्धा करू शकत नाहीत. हा इतिहास आहे. एवढंच मला सांगायचं होतं, कारण हे फार भयानक आहे.
मित्रांनो, तुम्ही जर आत्ता योग्य विचार नाही केला, योग्य आचार नाही स्वीकारला आणि योग्य नेतृत्व किंवा एखादा विचार नाही समजून घेतला तर तुमचं काही खरं नाही. तुमच्या सुद्धा भावनांशी खेळ होऊन तुम्हाला सुद्धा घेऊन विकलं जाईल. हा सध्याचा राजकीय अजेंडा आहे, एवढंच मला सांगायचंय. अशा लोकांपासून सावध राहा जे विचारांशी गद्दारी करतील. गद्दार हे कुणाचेच नसतात, ते फक्त स्वार्थासाठी जन्माला आलेले असतात. खरं की नाही? धन्यवाद. कारण तुम्ही या सगळ्या मुद्द्यावर कमेंट देऊन खरं तर चर्चा करावी अशी माझी माफक अपेक्षा आहे.